सगळ्यांना नमस्कार. बुलढाणा जिल्ह्यातील लोकसभा मतदारसंघाचा प्रचार दौरा सध्या सुरू आहे आणि मी असं अचानकपणे आपल्या सगळ्यांसमोर लाईव्ह आले, यामागे कारणही तसंच आहे. दोन दिवसांपूर्वी चंद्रपूरमध्ये चंद्रपूर प्रचारादरम्यान लोकसभेच्या सुधीर मुनगंटीवार यांची खरी संस्कृती ही त्यांनी त्यांच्या भाषणातून, त्यांच्या वक्तव्यातून दाखवून दिली आणि आपण सगळ्यांनी ते सगळं लाईव्ह ऐकलेलं आहे. भारतीय जनता पक्ष हा सातत्याने हे सांगत असतो की आमचं पार्टी विथ डिफरन्स आहे, आमचा पक्ष हा वेगळा आहे आणि खरोखरच सुधीर मुनगंटीवार यांनी जे काही असभ्य आणि अश्लील अशा प्रकारचं वक्तव्य केलंय त्या वक्तव्याच्या माध्यमातून त्यांनी हे सिद्ध केलंय की त्यांचा पक्ष आणि त्यांच्या पक्षातले नेते हे महिलांचा आदर सन्मान करत नाहीत, हे अतिशय असभ्य भाषेमध्ये, अश्लील भाषेमध्ये बोलत असतात आणि त्यांची खरी संस्कृती काय आहे ही त्यांनी त्यांच्या वक्तव्यातून दाखवून दिली आहे. माझं आव्हान आहे आज या लाईव्हच्या माध्यमातून सगळ्या भारतीय जनता पक्षांनी कशा पद्धतीने या राज्यामध्ये आणि देशामध्ये मुळात संस्कृती ही रसातळाला घालवण्याचं काम केलेलं आहे हे आपण सगळेजण पाहतोय. आणि मी आवाहन करते आपल्या सगळ्या मतदारांना की आपण सगळ्यांनी या देशात आणि राज्यात जर खरंच आपल्याला कुठेतरी संस्कृती संस्कृती टिकवायची असेल तर आपण सगळ्यांनी या नेत्यांना घरी पाठवलं पाहिजे. मुळात चंद्रपूर लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या उमेदवार आमच्या प्रतिभाताई धानोरकर ह्या अतिशय ताकदीने सुधीर मुनगंटीवारांना त्यांनी त्या ठिकाणी सळो की पळो करून सोडलंय. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या आणि महाविकास आघाडीच्या ज्या काही सभा झालेल्या आहेत त्या सभांना प्रचंड प्रतिसाद हा मिळतो आहे आणि हे सगळं बघितल्यानंतर आता सुधीर मुनगंटीवार यांची पायाखालची वाळू सरकली आहे आणि कदाचित या पराभवाच्या भीतीपोटी आणि पराभव समोर दिसत असताना त्यांच्या तोंडून असे वक्तव्य येत आहेत. खरं म्हणजे बहीण भावाचं नातं हे अत्यंत पवित्र नातं समजलं जातं. आई आणि मुलाच्या नात्यानंतर बहीण भावाचं नातं हे अतिशय पवित्र समजलं जातं. अशा नात्याला एक प्रकारे अपमानित करण्याचं काम सुधीर मुनगंटीवार यांच्या वक्तव्याने झालंय आणि केवळ ते नातंच नाही तर समस्त महिलांचा सुद्धा अवमान अशा प्रकारचं अश्लील आणि असभ्य वक्तव्य करून या राज्याचं मंत्रिपद भूषवणाऱ्या एका व्यक्तीने ते वक्तव्य केलेलं आहे आणि विशेष म्हणजे देशाच्या पंतप्रधानांच्या समोर हे वक्तव्य केलंय. कुठेतरी पंतप्रधानांनाही जर या महाराष्ट्रातील आणि देशातील महिलांच्या सन्मानाबद्दल थोडंही जरी वाटत असेल तरी त्यांनी अशा माणसाला त्या ठिकाणी कुठेतरी त्यांना जाहीरपणे माफी मागण्यासाठी बाध्य केलं पाहिजे. अन्यथा भारतीय जनता पक्ष हा सातत्याने महिलांचा अवमान करतो. भारतीय जनता पक्षाचे नेते हे सतत कुठल्या ना कुठल्या प्रकारची अशी अशा प्रकारची अश्लील आणि असभ्य वक्तव्य करून भारतीय जनता पक्षाची कोणी ना कोणीतरी नेते मंडळी, पदाधिकारी हे सातत्याने आपली कुवत आणि आपली बुद्धी ही दाखवून देत असतात. त्यामुळे माझी विनंती आहे महाराष्ट्रातील तमाम जनतेला की अशा लोकांना ज्यांना महिलांचा सन्मान करता येत नाही, ज्यांना बहीण भावाच्या नात्याचा सन्मान करता येत नाही आणि ज्यांना कुठल्याही प्रकारची संस्कृती नाही, सभ्यता नाही, अशा नेत्यांना राज्यातील जनतेने या लोकसभा मतदार या लोकसभा निवडणुकीमध्ये घरी पाठवलं पाहिजे. धन्यवाद.